जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई APMC Chennai तमिळनाडूमधील कांदा बाजारभाव दिनांक 16 आहागष्ट 2025 रोजीचे. आज चेन्नईमध्ये आवक वाढली असून 50 गाड्यांची कांदा आवक आहे. बाजारभाव दर्शवलेले प्रति 50 किलो आहे कन्व्हर्ट करून क्विंटलमध्ये पाहूयात. गोल्टी कांदा 800 ते 1200 रुपये विकला गेला, तर गोल्टा कांदा 1200 ते 1600 रुपयापर्यंत बाजारभाव होता. मीडियम साईज कांदे 2000 ते 2200 रुपये, तर मोकल साईज 2200 ते 2400 रुपये विकले गेले. फुलबीग गोळे कांदे 2400 2500 रुपये, तर एखाद दुसरे वक्कल 2500 2600 रुपयापर्यंत बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नवीन माल हे 1000 ते 1600 रुपयापर्यंत बाजारभाव नवीन मालाला सुद्धा चेन्नईमध्ये पाहायला मिळाला. धन्यवाद.